एक आठ दिवसात काय एखादं पद जर मला काय मिळालं समजा एक महिन्याभरात, लगेच पटापटा पटापटा बातमी आणि ती निष्ठेनं राहते की आपल्या त्याला म्हणजे तू बाजूला. पदापुरतं नातं नाही, ते काय स्वार्थापुरतं नातं नाही. आता एक दहा टक्के वर्ग असा निघालाय, त्याला काय आता एक आठ दिवसात काय एखादं पद जर मला काय मिळालं समजा एक महिन्याभरात, लगेच पटापटा पटापटा बातमी आणि ती निष्ठेनं राहते की आपल्या त्याला म्हणजे तू बाजूला. आता ती आल्यावर मी बी त्याची वाटच बघतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला बी काय आता चाळीस वर्ष झालं, उठल्यापासून झोपेपर्यंत आमचा हाच कार्यक्रम आहे. ठीक आहे, परिस्थिती बदलत राहते, काही चिंता करायची नाही. काल काय झालंय याचा विचार हर्षवर्धन पाटलांनी आयुष्यात कधी करायचा, उद्या काय करायचं ही बोल. मला त्या घटना घडत राहतात. मला असं वाटतं अशा पद्धतीनं नवीन मुलांना एक चांगले संस्कार नव्या पिढीला, मी तर नेहमी तरुण पोरांना सांगत असतो की बाबा आता.